तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा आताच झाली आमची तयारी. तर स्वयंपाकाचं चालू होतं गावाचं, तर आताच आटोपला तरी बी भरपूर टाईम झाला आता, तरी बी तीन एक वाजले असून वाटतं. तर आत्ताच आटपलं. ते आमच्या पूजा बहिणी बी भरपूर म्हणजे ती साडी ती घालतच नाही बरं का, तर आत्ताच घातली. तिचं मग पोरीचं कसं राहत असतं का, एक शोक राहत असतो, असं लहान असलं का असं राहतं. तर तिचं सकाळचं चालू होतं, कालचं म्हणजे दोन तीन दिवसाचं चालू होतं लगे तिचं, मी ही साडी घालीन, मी ही साडी घालीन. तर तिनं पहा आता ही साडी घातली, तर ही पहिले गेलो होती, तर आता ही नवीन घेतली मी, तर तिनं ती घातली. मग तिला म्हणलं होतं नको घालू, पण पोरीचं कसं नांद राहत असतं, तर तिनं पहिले घालून घेतली. मग तर तिचं पहिले आटपून द्याल तर मी, मग नंतर आटपलं. मग तर तिला लय शौक आहे साडी घालायचं, म्हणजे आवड आहे तिला साडी घालायची. तर दोन तीन दिवसात चालू होतं आणि सकाळी उठल्याबरोबरच म्हणे कवाशिक घालणे कवाशिक घालणे, तर मग स्वयंपाकाचं चालू होतं त्याच्यानं मग इतका टाईम होऊन गेला. तर आता पहा तिनं, आणि हे जे हार आणले होते ना तिनं, तर हे आणले होते तिनं, ती शिर्डीला गेली ती तेव्हा, तर तिथून आणले होते तिने हे दोन्ही हार, तर आठवण म्हणून आणले होते तिनं तिथून. आता लेकराचं काय ते दिसलं ते घेऊन चालते असं राहत असतं. तर तिनं ते दोन हार आणले होते मग तिथून सनी. तर पहा आमची पूजा बाई कशी दिसू राहिली आता साडीमध्ये. तर तिनं फोटो बी भरपूर काढे बरं का, तर फोटो काढणं चालू होते तिचे. आणि नथ आता नथ घातली की आता म्हणजे तिनं पहिल्यांदा नथ घातली, तर आता पहा पहिल्यांदा नथ घातली तिनं मी, तर पहा कशी दिसू राहिली, भारी दिसू राहिली पण घातली तर तिला आवडती घालायला तर, पण मग तिनं आता लोक घालेलंच नव्हती, तर आता पहिल्यांदा घातली तिनं. तर आता पहा अशी दिसू राहिली साडी घातली तर, तर तिचं त्या मोबाईलमध्ये फोटो काढायचं काम चालू होतं कावाचं. तर ही साडी घातली तिनं गुलाबी कलरची, तर भारी वाटू राहिली म्हणा तिला. तर ही साडी तिनं कधी घालेलंच नव्हतं, काय ना आठवत नाही साड्या, तर कुठे शाळेमध्ये बी कार्यक्रम असला ना तिला, तर तिला गंज आवड आहे घालायची, पण मग काय ना तर जाया यायला आणि तिला झपत बी नाही साडी घातली तर, काय घंटा दोन घंटे घातली का लगट काढून टाकते ती, ठेवत बी नाही. मग वरच्या तिला जड होऊन जाते, लगट काढून टाकते मग. तर आता थोडीशी फोटो काढ असतो राहू दिन गडीवर आणि लगट काढून टाकन मग आता. तर ह्या हार ते आणले होते, तर भारी वाटू राहिली म्हणे तिच्यावरती हार. तर दोन्ही ते एक हे दुसरा आहे, ह्यो लंबा आहे आणि तो वर आखूड आहे. तर आता भारी वाटू राहिली साडी घातली, तर आता काही घंटाभर घालून आणि काढून टाकन आता. तर कावाचं चालू होती तिची लांब, तर आता घातली, तर आता काढ नाही तिला फोटो. तर आता आमच्या बायाचं चालू होतं बरं कावाचं पतंग खेळायचं काम, कावाचं म्हणजे आत्ताच घेतलं होतं, काही टाईम नाही झाला. तर कावाचा पतंग खेळत होता ते होता आता, तर त्याचा पतंग खेळणं झाला. आता आता बसली ती इटी, तर काय पळत हिंडे नुसतं काय ते उडवलं बी जात नाही त्याच्याकडून, आणि हिंडुराला पळत कावाचा.
ते पाहता पूजेचे पप्पा चालू आहे तिचे फोटो काढायचं काम, तर तिचे चॉप सटकला वाटतं, तर ते काढू राहिली आता तिचे फोटो. हो इकडे पहा ना, त्याला बोलायचं जीवावरच येतं, ते काही बोलत नाही त्याच्यामध्ये. तर पहा तिचे फोटो काढणं लावले आता ताई ना. तर तिचा बी गेला चॉप सटकून डोक्याचा. तर आता ते काढू राहिले पा फोटो. आई बोला ना, आई अहो बोला. ते ते काही बोल
नाही भाऊ, आपल्याला काही जमत नाही बरं बोलते या चॅनलमध्ये. तू तो काम तू करत राह, आम्हाला आमचे फोटो काढून
अहो ते सोनूचे पप्पा ते किती भारी बोलतात, तुम्ही पाहत नाही त्याचे व्हिडिओ ना. तुम्हाला सांगते मी, इतकी आवड आहे त्याला पायाची.
जमत नाही ना ते बोलते.
तर मी म्हणते आता ती कशी बोलते तसं बोलायचं, त्याच्यामध्ये काय अवघड आहे? जसं लोक बोलते तसं आपण बोलतो, त्याच्यामध्ये काय एवढं अवघड आहे का बोलायचं? पण नाही, ते म्हणते बोलायचं त्याचं जीवावर. मग पहिली गोष्ट आहे ते म्हणते इकडे कॅमेरा बी आणू नको माझ्याकडे, मी बोलत बी नाही म्हणते त्याच्यामध्ये. आता समते आता ते सोनूचे पप्पाचे त्याचं बी किती भारी चॅनल आहे, तर त्याचं बी आता दोन दोन चॅनल वाटतं त्याच्या, ते दोन्ही बी याच्यावर व्हिडिओ टाकते. तर यायला म्हणते मी थोडंफार बोलायचं काय होतं बोललं ना, आता समजे ना आता प्रत्येकाचं आता आपण पाहतो सरे फेसबुकवर इंस्टाग्रामवर प्रत्येक याच्यावर व्हिडिओ टाकते समजे जण. तर आपलं नुसतं यूट्यूब आहे तर समजा आवडतं प्रत्येकाला पाहायला व्हिडिओ, तर मग पा बोललं पाहिजे थोडंफार. मग म्हणणे तर कोणी बोलत हो तुम्ही?
जमत नाही ते.
काय लय अवघड आहे का बोलणं? आता आपण असं बोलतो असंच तर बोलतोय त्याच्यामध्ये. ते किती भारी बोलते लगे, ते ऍक्टिंग करून बोलताय, तुम्हाला साधं बी बोलता येत नाही का? काही लय अवघड आहे त्याच्यामध्ये बोलणं? बोला जा ना तुम्ही बी.
जमत नाही ना.
काय जमत नाही ते पण पळून राहिले. ते फोटो काढत होते लय शौक आहे बरं का. तर तिचे आता फोटो काढणं चालू आहे. त्याला म्हणलं काढा, तर ते नाही काढत, म्हणजे अशी काढत्या असं आवडतं त्याला काढायला फोटो. तर आता काढणं आहे आम्हाला, तर फोटो काही अजून ते तयारच नाही झाले, कारण की त्याला थोडं बाहेर बी काम आहे, तर त्याला जाणं आहे. तर बाई गाडीवर बसल्या वाटतं आमच्या. तर तिला लय आवड आहे गाडी चालवायची, तर आता तिला बी शिकवू नाही म्हणा गाडी, कारण की तिच्या जमते तिला थोडीफार, तर ते शिकवते तुमची दाजी तिला गाडी चालवणं. तर आता तिचे फोटो काढून राहिले ते, पण मग काय ना शिकते म्हणजे.